Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
विकासाची समान संधी मिळावी. शाहीन शेख. ईश्वरपूर, तालुका वाळवा. अल्पसंख्याक समूहाला विकासाची समान संधी मिळावी यासाठी शासनातर्फे अनेक योजना राबवल्या जातात, परंतु अंमलबजावणी यंत्रणेतील इच्छाशक्तीचा अभाव आणि अनावश्यक तांत्रिक अडचणी निर्माण केल्यामुळे वंचित राहावे लागत आहे, असे मनोगत व्याख्याते शाहीन शेख यांनी व्यक्त केले. ईश्वरपूर नगर परिषदेच्या वतीने शासन निर्णयानुसार 18 डिसेंबर अल्पसंख्याक दिनानिमित्त आयोजित चर्चासत्रात प्रमुख वक्ते शेख बोलत होते. मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारसी, जैन या समुदायांना अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्यात आले. पंतप्रधान 15 कलमी कार्यक्रमाची प्रामाणिकपणे अंमलबजावणी केल्यास देश महासत्ता होईल. चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी उपमुख्य अधिकारी भगवान खाडे व प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट अभिनंदन वग्यानी होते. प्रास्ताविकामध्ये महाराष्ट्र संघर्ष समितीचे शाकीर तांबोळी यांनी अल्पसंख्याक समुदायाची स्थिती, गती, प्रगती का अधोगती या विषयाचे विवेचन केले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट अभिनंदन वग्यानी यांनी अल्पसंख्याक समुदायाला कर्तव्य भावनेने कायदेशीर सल्ला व मार्गदर्शन करण्याचे आश्वासन दिले. यावेळी ॲडव्होकेट जमीर खानजादे, निहाल महात, रुस्तम शिकलगार, परवेज पटवेगार, अल्ताफ मोमीन, दिलावर शेख चर्चेत सहभाग घेतला. रामचंद्र कुंभार, राजू सावकार, अमीर हवालदार, रफिक मकसूद, माहितीदूत प्रमोद माळी, अविनाश गायकवाड आदी मान्यवरांसह कर्मचारी उपस्थित होते. बांधकाम विभागाचे मोबिन नदाफ यांनी आभार मानले.